विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बालवयातच आपल्या सैनिकांविषयी आदरभावना वाढीस लावण्यासाठी पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून शाळेमध्ये माजी सैनिकांना आमंत्रित करण्यात आले. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळच शाळेतील विद्यार्थिनींनी त्यांचे औक्षण केले. जल्लोषात दिलेल्या घोषणांनी सगळे वातावरण प्रेरणादायी बनले. यावेळी गावातील पदाधिकारी आणि युवक आवर्जून उपस्थित होते.
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.
नमस्कार.
टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. आपल्या शाळेमध्ये आपण एक वेगळा उपक्रम घेत आहोत, तो म्हणजे ज्यांनी आपल्या देशासाठी आपलं आयुष्य झिजवलं अशा या सैनिकांचा सन्मान आपण आपल्या शाळेच्या वतीने करत आहोत. ज्ञानेश्वर मेजर गलांडे सैनिक म्हणून त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सीमेवर, देशाच्या अंतर्गत भागामध्ये त्यांनी सैनिक म्हणून आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. त्यांच्या छातीला बघा किती बिल्ले आहेत. एवढे पदक मिळवणं ही आयुष्यभराची कमाई आहे त्यांच्या.
उपस्थित सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
वंदे वंदे, जय जवान, जय जवान.
अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझे मित्र, तुम्ही जे माझ्यासाठी केलंय हे मी कधी फेडू शकणार नाही. मला भरून येते, म्हणजे एवढं तुम्ही करताय. उभा आहे सध्या सर, सरपंच साहेब, तिथं बी असंच असतं. म्हणजे जे अं, जे आपण इथे चाललंय ना सेम तिथंच असतं. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
खरं तर आभार आम्ही मानले पाहिजेत, कारण सैनिक सीमेवर आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. आम्ही देशामध्ये राहणारे सर्व नागरिक सैनिकांमुळे सुरक्षित आहोत आणि नक्कीच आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत. आमच्या विद्यार्थ्यांना देशसेवाची देशसेवेची गोडी निर्माण व्हावी, देशासाठी हे अनमोल हिरा निर्माण होईल अशी आम्हाला शंभर टक्के खात्री.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.